चल चल, तेरे नको काम, तू ही बात कर।
इसके ना
लेकिन उसमें कल धोखा हो गया, साथी के मारा ना, मामा के लड़का। पहले से लेकर वो पहले ही करी अब इनको फोन लगा, तो बाउंड्री पार,
चोरी फोन की लगा? अरे यार, फिर अभी इतनी देरी करी है? लगा नहीं, लाया तो एकदम पीछा पड़ा है। हैं? अरे, 1 घंटा, 2 घंटा पहले फोन कर देते हैं। हटा ना। ये पिंटू भाई गाना मारा है। पिंटू भाई गाना मारा है। हैं?
एक लाइक मिला है, शुक्र है जिसने किसने लाइक किया है, कमेंट करो। मैं ज़्यादा देर तक रुकने वाला नहीं, 10 मिनट रुकने वाला हूँ खाली, तो इस कमेंट करो जल्दी जल्दी और मेरे चैनल को ज्वाइन कर ले।
6:38 मिनट फोन किया है।
तो टेलर खराब हो गया। हाँ। टकलू के टेलर खराब।
मेरा लाइव कहाँ से दिख रहा है कमेंट में ज़रूर बताइए। और अभी तक मेरा चैनल ज्वाइन नहीं किया तो ज्वाइन कर ले मेरा चैनल। 2 लाइक मिले, शुक्रिया जिसने किसी ने।
टकलू भाई के टेलर वाले चलाओ तो सुतल हवा।
कमेंट करो सब लोग।
सब चीज ठीक है, फिर मान लेंगे।
2 लाइक मिले हैं
टकलू भाई और टुकलू भाई एक साथ।
तो कमेंट करो सब लोग, मेरा लाइव कहाँ से दिख रहा है। 3 लाइक, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है।
टाइम लागी बनावे।
3 लाइक मिले हैं। और अभी तक मेरा चैनल ज्वाइन नहीं किया तो मेरा चैनल ज्वाइन कर ले,
हम कहें कि टेलर।
ताकि मेरा नोटिफिकेशन आपको आए, मुझसे बात करे इस लाइव के माध्यम से। मुझे ज़्यादा देर तक रुकने वाला नहीं लाइव में,
तुम्हारा ना।
तो जब तक हो जब तक मुझसे बने रहे। नींद भी आ रही है मुझे, हाँ।
सब दीदी।
नींद भी आ रही है मुझे बहुत।
लाहौर बेकार है, बढ़िया बनेगी।
4 लाइक मिले हैं, शुक्रिया जिसने किसी ने लाइक किया है, कमेंट करो। और अभी तक मेरा चैनल ज्वाइन नहीं किया तो मेरा चैनल ज्वाइन कर ले।
बनाए तब न खाई।
10:30 होते आ रहे हैं।
दाल कढ़ी। दाल कढ़ी। दाल कढ़ी।
अरे देवा, कमेंट करो सब लोग, कमेंट करो. और अभी तक मेरा चैनल ज्वाइन नहीं किया तो ज्वाइन कर लो. अरे मगरे साहेब, तुम्ही काऊन लाईव्ह बंद केली मग? जय भीम, जय भीम. माझा थोडा डाटा उरला होता, म्हटलं चला घेऊ लाईव्ह घेऊ तोपर्यंत. तुम्ही तुमची लाईव्ह बंद केली. आम्ही तुमच्याकडेसाठी आलो तर तुम्ही लाईव्ह बंद केली. कमेंट करा सगळ्यांनी पटापटा. आम्ही तुमच्यासाठी आलो होतो आमची लाईव्ह सोडून. अगोदर माझा काय 8:30चा टाईम होता, 8:30 किंवा 9चा. आम्ही तुमच्यासाठी आलो होतो. माझा एक तास झाला होता. अच्छा, मग आता अशी आता MB वाया जाणार आहे ना, तर चालू राहू द्यायचं असतं. चालू ठेवायचं होतं, MB होती तर. MB बाकी होती ना, तर चालू राहू द्यायचं असतं.
हेलो, हाँ जी, बोलिए। बोलिए।
आम्ही आमच्या शुभचिंतकांना सोडून तुमच्याकडे आलो होतो.
तो क्या कर रहे हैं? क्या करते हो? काहे के लिए? काहे के लिए हो?
एक लाईक कोणा कमी केला रे? लाईव्हमध्ये गाण्याचा आवाज येऊ द्यायचा नाही. अच्छा, तर काय करणार, तुम्हाला माहिती आहे रूम पार्टनर कसे असतात. कोणी गाणे आवाज होत आहे तर कोणी काय करतं, तर कोणी काय करत आहे. चालतंय आपलं काय आहे, असं टाइमपास म्हणून आहे. कोणी भेटतंय टाइमपास बोलायला. आम्हाला कुठं फेमस होत आहे मगरे साहेब तुमच्यासारखं. आपलं चालतंय उगाच टाइमपास म्हणून. RK साहेबाची लाईव्ह बंद पडली. हां हां.
आम्ही टाइमपास म्हणून येतो मगरे साहेब, टाइमपास. एकदा लाईव्ह बंद पडले की लवकर चालू होत नाही. अच्छा.
वीडियो पे होता।
आता मला काही फोन केलाच नाही मगरे साहेब तुम्ही. तुमच्या फोनाची प्रतीक्षा करतोय मी. मला फोन काही केलाच नाही. एवढे कॉपरेट झाले की लाईव्ह चालू होत नाही. हो हो हो.
हेलो। रुके रुके हाँ बोल।
मी बोललोच नाही कोणाला. ठीक आहे, ठीक आहे, चला. विषय नका काढू इथं. इथं विषय नका काढू म्हटलं, इथं विषय नका काढू.
बीड़ी उड़ी है?
नहीं रखे, ले गया है।
मग बाकी? जे बी बोलायचं आहे महाराष्ट्र भाऊ तुम्ही बोला. सोडा विषय, सोडा विषय, सोडा विषय, सोडा. माझी मत नाही. विषय सोडा मगरे साहेब, विषय सोडा. नवीन सांगा काही नवीन. कुछ नया बताओ, कुछ नया बताओ. पटापटा कमेंट करा. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, तर अजून कोण कोण माझा लाईव्ह बघत आहे आणि अजून माझ्या चॅनलला जॉईन नसेल केलं तर माझा चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही मला बोलू शकता या लाईव्हच्या माध्यमातून. हाँ, स्वागत है आप सभी का मेरे महाराष्ट्र मनोरंजन इस यूट्यूब चैनल पर. अभी तक मेरा चैनल आपने ज्वाइन नहीं किया है तो मेरा चैनल ज्वाइन कर ले, ताकि मेरा नोटिफिकेशन आपको आए और मुझसे बात करें इस लाइव के माध्यम से.
मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे कमेंट में ज़रूर बताइए. कुठे गेले लाईव्ह मेंबर? सीसीवरून खाली कमेंट या. अरे त्यांना माहीत आहे माझा 8:30चा टाईम आहे, तर सगळे माझी वाट बघतात 8:30 वाजता. कमेंट करा पटापटा. 8:30चा टाईम आहे माझा, तर 8:30ला तर भरपूर येतात. 4 जण लाईव्हला आहे, कमेंट करा. ज्याने कोणी लाईक केला. अरे मगरे साहेब, तुमची लाईव्ह चालू द्यायची असेल, तुमच्या लाईव्हला होते भरपूर मेंबर होते ना, 4-5 जण होते ना. शिवर मगरे साहेब, तुमच्या लाईव्हला चालू द्यायचे असते, 4-5 जण होतो आम्ही तुमच्या लाईव्हला. उगाच बंद केली. नवं काय नाही, जुनं काही नाही. अच्छा, गेले सगळे महाराष्ट्र मनोरंजन भाऊ. हात काय थोडा डाटा आहे, तर मग डाटा संपवता लागणारच आहे. 90 झालेला आहे माझा डाटा. थंडी आहे का तिकडे? थंडी आहे इकडे तर भरपूर थंडी झाली अजून. थंडगार वारं आहे इकडं.
बर्फ ढसाळला कुठेतरी. अच्छा, बर्फ ढसाळला का? इकडं थंडगार वारा आहे साला. मग काय म्हणता अजून मग मगरे साहेब? कमेंट लगेच दिसत नाही का तुला? दिसती ना, दिसतीये कमेंट, दिसती ना. चला बाय महाराष्ट्र मनोरंजन भाऊ, good night, good night, good night, good night. झोपा मग. चला मी पण थोडे दुसरा पाय जरा.